2 दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये एका उसाच्या शेतामध्ये एक शेतकरी जेव्हा उसाला पाणी द्यायला गेला तेव्हा जमिनीतून एक मानवी पाय बाहेर आलेला त्याला दिसला होता. या घटनेनंतर मात्र बार्शी तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. हा प्रकार पाहताच त्या शेतकऱ्यानं पोलिसांना या घटनेची माहिती दिली होती. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी आमच्या S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भल्या सकाळी शेताला पाणी देण्यासाठी गेल्यानंतर शेतकऱ्याला जमिनीतून एक मानवी पाय बाहेर आलेला दिसला. त्यानंतर मात्र सदर शेतकरी हा पुरता हादरला होता. त्यानं तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून संबंधित घटनेची माहिती पोलिसांना दिलेली होती. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर उसाच्या शेतामध्ये वृद्धाचा खून करून त्याचा मृतदेह पुरल्याचं पुढं आलं होतं. या वृद्धाची हत्या कुणी आणि कशासाठी केली याचा शोध पोलीस गेल्या काही दिवसांपासून घेत होते. त्यानंतर मृताची ओळख पटून तो मृतदेह सुरेश शिंदे यांचा असल्याचं स्पष्ट झालेलं होतं. त्यानंतर आता या प्रकरणामध्ये सुरेश शिंदे यांच्या हत्या प्रकरणी पोलिसांनी दिलीप निवृत्ती झोंबाडे आणि राहुल नागेश गायकवाड या 2 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मयत सुरेश शिंदे हे जेव्हा 17 फेब्रुवारी रोजी बार्शीवरून बाभुळगाव इथं येण्यासाठी निघाले होते, मात्र ते घरी परतले नसल्यामुळे कुटुंबियांनी ते बेपत्ता असल्याची फिर्याद पोलिसांकडे दिलेली होती. त्यानंतर 20 फेब्रुवारीला बाभुळगाव येथील नितीन शिंदे यांच्या उसाच्या शेतात सुरेश शिंदे यांचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे जोरदार फिरवल्यानंतर या खुनाचा आता उलगडा झालाय. सुरेश शिंदे यांच्या घराशेजारीच राहणाऱ्या दिलीप झोंबाडे आणि गावामध्ये सालगडी असणाऱ्या राहुल गायकवाड यांनी हा खून केल्याचं आता निष्पन्न झालंय. सोन्याच्या साखळी आणि पैशासाठी सुरेश शिंदे यांचा गळा दाबून त्यांनी खून केल्याची कबुली आता त्या दोघांनी दिली आहे. तसेच पुरावा नष्ट करण्यासाठी सुरेश शिंदे यांचा मृतदेह उसाच्या शेतामध्ये त्यांनी पुरलेला होता. त्यानंतर या दोन्ही आरोपींना कोर्टामध्ये हजर केल्यानंतर त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.